या संत संगतीचं
रामकृष्ण हरिमाऊली.
संतांनी सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारचं वर्णन त्यांच्या त्यांच्या साहित्यामध्ये केलेलं आपल्याला दिसून येतं.
तर आज नळेगावकर महाराजांचे गुरु यांचं प्रवचन होणार आहे.
तुकाराम महाराजांचे अभंग असतील किंवा ज्ञानेश्वर महाराजांच्या ओव्या असतील.
ते चालू आहे आणि आपण ते ऐकण्याचा आनंद घेणार आहोत.
तुम्ही सगळे वारकरी आहात, माझ्यापेक्षा त्या ओव्या आणि ते अभंग माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त पाठ आहेत.
ऐकण्याचा, पाहण्याचा आनंद घेणार आहोत.
त्याच संतांच्या संगतीला आणि त्याच संतांच्या वृत्तीला अनुसरून पसायदानामध्ये सुद्धा माऊलीने या ओव्या टाकलेल्या आहेत. कसं आहे, वेदांपासून आपण जर बघायला सुरुवात जर केली, साहित्यशास्त्रामध्ये अनेक प्रकारचे अलंकार आपल्याला बघायला मिळतात. सगळे अलंकार मी आपल्याला सांगणार नाही, आत्ताचा तो आपला विषय पण नाही. पण त्यातल्या त्यात उपमा अलंकार जो आहे हा सर्वश्रेष्ठ अलंकार म्हणून गणला जातो. साहित्यशास्त्रामध्ये उपमा अलंकाराचे जवळपास 18 भेद सांगितलेले आहेत. पूर्णोपमा, लुप्तोपमा, अर्धोपमा इत्यादी 18 भेद आहेत. ज्याला उपमा चांगली जमली त्याचं साहित्य चांगलं झालं म्हणून समजायला हरकत नाही. म्हणजे अगदी आपल्या भाषेत बोलायचं जर झालं, सकाळच्या नाश्त्याचा उपमा जर चांगला जर झाला तर मला सांगा दुपारचं जेवण किती छान होतं. तसं ज्याच्या साहित्यात उपमा चांगल्या ते साहित्य सर्वात श्रेष्ठ म्हणून गणल्या जातं. त्या दृष्टीने संस्कृत साहित्य जर बघायला जर गेलं तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा रामायण हे दिसून येईल आणि दुसरं दिसून येईल ती म्हणजे कालिदासाची. महाभारतामध्ये तेवढ्या उपमा नाही आहेत, रामायणातल्या जेवढ्या उपमा आहेत तेवढ्या महाभारतात नाही आहेत. आणि तो प्रवाह मराठीत जर बघायचा जर असेल तर ते म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या साहित्यात आपल्याला बघायला मिळेल.
चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, म्हणजे संत तेथे विवेका असणेच की. म्हणजे एका गोष्टीला, एका घटनेला, एका माणसाला किती प्रकारच्या उपमा द्यायच्या हे जर कोणी जर शिकायचं जर असेल तर ते ज्ञानेश्वरांच्याकडून ज्ञानेश्वरीत शिकावं. ज्ञानेश्वर महाराजांचे इतरही ग्रंथ प्रसिद्ध आहेत, पण ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी जी बहार निर्माण केलेली आहे साहित्याच्या दृष्टिकोनातून, ही अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची बहार आहे. म्हणजे ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला हा जो संवाद जो आहे हा शिवपार्वती संवाद म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी रेखाटलेला आहे. तर त्यात देवीनी पार्वतीनी प्रश्न विचारला शंकरांना, हे गीता तत्व कसं आहे? तर त्यावेळी त्यांनी एक सुंदर उपमा दिलेली आहे. देवी जैसे तुझे रूप नित्य नूतन, ज्याप्रमाणे तुझं रूप हे नित्य नूतन मला भासतं. म्हणजे हे कसं आहे, हे जे जोडपं जे आहे हे अनादी आहे आणि अनंत आहे. वागर्थाविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. पार्वती आणि परमेश्वर यांचं जे जोडपं जे आहे हे कसं आहे, जगाचे आई वडील आहेत ते. याचा अर्थ सुरुवात जिथून आहे त्याची सुरुवात म्हणजे हे, बरोबर आहे की नाही? आणि इतके ते एकत्र आणि इतक्या कालापासून एकत्र असून सुद्धा अजून भगवंत म्हणतायत की तुझं रूप जसं नित्यनूतन मला भासतं तसंही गीता तत्व जे आहे ते मला नित्यनूतन भासतं. म्हणजे ही जी उपमा जी आहे ही उपमा आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. मावळवीत विश्वाभासू उदय नवला उदय उदय चंडांशू वगैरे ह्या ज्या 16व्या अध्यायाच्या सुरुवातीच्या ज्या ओव्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणजे वेदांतशास्त्र ज्याचं निरुपम म्हणून वर्णन करतं त्याला सुद्धा उपमा देण्याचं ताकद, सामर्थ्य ही ज्ञानेश्वर महाराजांच्याकडे आहे. इतकं त्यांचं श्रेष्ठत्व आहे. आणि आपण जर अनेक ठिकाणी जर बघितलं, अनेक ठिकाणी जर वाचलं किंवा अनेक ठिकाणी जर अवलोकन जर केलं तर या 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 तू असं इथं ये, त्यांना तिथं बसू द्या. हा, तुम्ही इथं या. म्हणजे जर बघितलं तर आपल्याला अशा अनेक उपमा दिसून येतील. संतांना दिलेल्या सुद्धा उपमा अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. पण इथं ज्या उपमा दिलेल्या आहेत या उपमेची काही वैशिष्ट्ये आहेत, तेवढं मी आपल्याला सांगतो. पहिली उपमा दिली कल्पतरू. चला कल्पतरूंचे आरव. कल्पतरू कसा आहे आपल्याला माहिती आहे. माहिती आहे याचा अर्थ फक्त ऐकून माहिती आहे, आपण तो बघितलेलाही नाहीये, आपण त्याच्या खाली बसलेलोही नाही. आणि एका दृष्टिकोनातून करतो त्या होमामध्ये अग्निशोमौ चक्षुषी आज्येन, अग्नी आणि सोम हे अग्नीचे आपलं याचे परमेश्वराचे दोन डोळे सांगितलेले, अग्नी आणि सोम. म्हणून अग्निशोमात्मिकम इदं जगत, हे सगळं जगत जे आहे ते अग्नी आणि सोमावर अवलंबून आहे म्हणून सांगितलं. अगदी साधा हिशेब द्यायचा म्हणजे आपण मेल्यानंतर आपलं दहन होतं, म्हणजे कुठं जातो आपण?
अग्नी.
अग्नीमध्ये जातो. आणि येताना कुठून येतो? ते म्हणजे सोमातून येतो, म्हणजे चंद्रातून येतो.
हा.
म्हणून आपला जो फेरा जो असतो तो अग्नी आणि सोम याच्यातून पूर्ण होतो, म्हणून सोमाला श्रेष्ठत्व दिलेलं आहे. म्हणून त्यांनी पहिली उपमा दिली ती म्हणजे चंद्राची. नाही बाबा, संत कसे आहेत तर ते म्हणजे चंद्रासारखे आहेत.
चंद्र.
चंद्र शीतल आहे, हा, त्यानंतर चंद्र सगळ्यांचा निर्माता आहे वगैरे सगळं झालं. पण त्यांच्या लक्षात आलं की बाबा त्याच्यावर काहीतरी डाग आहे, म्हणून मग त्यांनी सांगितलं की नाही म्हणले चंद्रमेजे अलांछन, त्याच्यावर डाग आहे. पण संत कसे आहेत तर ते म्हणजे अलांछन, म्हणजे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा डाग नाही. पण चंद्रामध्ये अजून एक कमजोरी आहे. चंद्र खूप चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण तो स्वप्रकाशित नाही.
हम्म.
चंद्राचा प्रकाश जो आहे हा पूर्णपणे सूर्याच्या प्रकाशावर अवलंबून. आपण जो चंद्राचा प्रकाश जो बघतो तो सूर्याचा प्रकाश त्याच्यावर पडून जो आपल्याकडे येतो तो म्हणजे चंद्राचा प्रकाश आहे. म्हणून चंद्रापेक्षा सूर्य श्रेष्ठ आहे. म्हणून चंद्राला त्यांनी आपला चंद्राचा त्याग केला आणि सूर्याकडे वळले.
सूर्य.
चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापहीन.
मार्तंड जे
मग त्यांनी सांगितलं की सूर्य आहेत म्हणले, संत जे आहेत ते म्हणजे सूर्य आहेत म्हणले. पण सूर्यामध्ये एक फार मोठी कमजोरी आहे, ते म्हणजे त्याच्या जवळ जाता येत नाही, कारण भयंकर तेज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे सूर्य जो आहे हा चांगला आहे, व्यवस्थित आहे, पण आपल्याला त्याचा काही उपयोग नाही. म्हणून मग त्यांनी सांगितलं की बाबा मार्तंड जे तापहीन, त्याला कुठल्याही प्रकारचा ताप नाही, त्याला कुठल्याही प्रकारचं काही म्हणजे संत अशा प्रकारचे आहेत की ज्यांना ते जवळ जरी गेलं तरी कुठल्याही प्रकारचा ताप लागत नाही, कुठल्याही प्रकारचं काही होत नाही.
ताप.
हे सगळं सांगितलं. हे सगळं सांगितल्यानंतर मग माऊलींच्या लक्षात आलं की या सगळ्या उपमा आपण देतोय, नाही असं नाही, पण त्या अप्रसिद्ध उपमा आहेत. आहेत का? मला सांगा, अलांछन चंद्र प्रसिद्ध आहे का? तापहीन मार्तंड प्रसिद्ध आहे का? काय कल्पतरूंचे आरव प्रसिद्ध आहेत का? चेतना चिंतामणी कुठं प्रसिद्ध आहे का? सगळ्या अप्रसिद्ध उपमा आहेत. साहित्यामध्ये अप्रसिद्ध उपमेचा दोष सांगितलेला, अप्रसिद्ध उपमा देऊ नयेत म्हणून सांगितलेलं. म्हणून मार्कंडेय पुराणातलं एक वचन येतं, तानी चक्राण्यनेकानी विषमानानि तन्मुखम बभुर्यथार्कबिंबानी सुबहूनी घनोदरम. दैत्यांचं आणि कालिकेचं जेव्हा युद्ध झालं त्यावेळी त्या दैत्यांनी तिच्यावर चक्र सोडली, अनेक चक्र सोडली, हजारो चक्र सोडली, तिने ती सगळी चक्र गिळली, असा त्या युद्धातला उल्लेख आहे. त्याला उपमा त्यांनी दिली बभुर यथार्क बिंबानी, ज्याप्रमाणे सूर्याची बिंब जातात त्याप्रमाणे ती सगळी चक्र गेली तिच्या मुखामध्ये. खाली टीकेमध्ये त्यांनी दिलं की अर्कबिंब म्हणजे सूर्याची बिंब कुठं प्रसिद्ध आहे? सूर्य एकच आहे ना, अनेक कुठे आहेत? म्हणून हे सगळ्या उपमा दिल्या आणि सगळ्या उपमा देऊन मग त्यांच्या लक्षात आलं की अरे बाबा, या सगळ्या आपण उपमा दिल्या पण या सगळ्या अप्रसिद्ध उपमा आहेत, ह्या फक्त कल्पनेतल्या उपमा आहेत, संत तर प्रत्यक्ष आहेत. ओके ना? संतांचं साहित्य, संतांचं अस्तित्व, संतांचं मार्गदर्शन हे संतांचं शारीरिक अस्तित्व नसताना सुद्धा आपल्याला आज जाणवतंय. आज जे आपण इथं आहोत ते माऊलींच्या अस्तित्वामुळे आहोत. मग काय करावं? मग त्यांनी शेवटची आणि सुंदर आणि अशी उपमा दिली की ती फक्त मराठी भाषेतच प्रसिद्ध आहे. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू.
सोयरे.
काय सुंदर शब्द आहे सोयरा. मला वाटत नाही सोयरा या शब्दाला अन्य भाषेत कुठला दुसरा प्रतिशब्द असेल. म्हणजे संस्कृत भाषा, मी स्वतः त्याचा अभ्यासक आहे, मी वाचलेला आहे, पण सोयरा या शब्दाला संस्कृत शब्द म्हणावा तसा मला सापडला नाही. काय सुंदर आहे. ते सर्वाही सदा सज्जन, माझे कोण व्हावे? माझे सोयरे व्हावे. म्हणजे काय सोयरा या शब्दाचा अर्थ काय? त्यांनी माझी सोय बघा. सोय या शब्दाचा अर्थ काय?
भूक लागल्यानंतर त्यांनी मला जेवायला द्यावं, तहान लागल्यानंतर मला पाणी द्यावं, मला झोपायचं आल्यानंतर मला त्यांनी अंथरूण टाकून द्यावं, मला झोप येत जर नसेल तर त्यांनी मला अंगाई गीत म्हणावं. मी झोपल्यानंतर जेव्हा मला जागा व्हायचं अपेक्षित असेल मला त्यावेळी त्यांनी जागा करावं. हे सगळं सोयऱ्यामध्ये अपेक्षित. म्हणजे झोपी घालणं जागा करणं हेच केवळ अपेक्षित नाही, ज्या ज्या वेळेला जे जे पाहिजे ते ते सगळ्याची सोय करणं हे सोयरा या शब्दातून अभिप्राय. संतांना अनेक उपमा आहेत संस्कृत भाषेमध्ये आहेत सगळ्या. ज्ञानेश्वर माऊलींनी मला वाटत नाही त्या व्यतिरिक्त अन्य प्रसिद्ध आणि चांगली आणि सुंदर आणि चपखल नेमकी पूर्ण उपमा दुसरी कुठली असेल असं मला वाटत नाही. म्हणून आज आपण जेव्हा दिंडीमधून प्रवास करतो त्यावेळी आपली सगळी सोय बघणारा कोण याचा आपण जर सतत विचार जर केला, माझी सोय कोण बघतो एवढा फक्त आपण विचार करा. सोयीमध्ये कमतरता होऊ शकते नाही असं, सोयीमध्ये इकडे तिकडे होऊ शकतं, पण सोय आम्ही करणार आणि ती सोय करणारे एकच आहेत आणि ते म्हणजे माऊली आहेत. आपण माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊ आणि तिला प्रार्थना करू की तूच आम्हाला तिकडे घेऊन जा, त्यांची भेट घडव आणि पुन्हा आम्हाला व्यवस्थित, आम्हाला कसं आहे लेकराला काय पाहिजे हे लेकराला कळत नसतं. त्याने केव्हा जेवायचं, त्याने केव्हा झोपायचं, त्याने काय खायचं, त्याने किती खायचं हे लेकराला कळत नसतं. ते कळणारी फक्त एकच असते, ती म्हणजे आई. आणि म्हणून आम्हाला काय पाहिजे, आम्हाला काय हिताचं आहे ते तू आमच्याकडून करून घे, एवढीच आपण तिच्याजवळ प्रार्थना करू आणि झालेली सेवा तिच्या चरणी समर्पित करू.
पुंडलिक हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ